सुप्रभात. आज मी निघालोय साताऱ्याजवळ. तिथली काही जुनी मंदिरं आहेत 2-3, ती मला बघायची आहेत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Shirish Kulkarni, Shree Shraddha astrology.
आता मी निघालोय वाईवरून साताऱ्याला. काल रात्री वाईला मुक्काम केला होता मी. आता साताऱ्याकडे निघालोय. एक गोष्ट अशी आहे की वाईमध्ये ना सकाळी सकाळी म्हणजे लवकर तुम्ही जर उठलात आणि नाश्त्यासाठी काही बघायला गेलात ना तर इथे हॉटेल्स आपल्याला मिळत नाहीत. हा माझा अनुभव आहे, मी बी चुकीचा पण असू शकतो. इथे राहणाऱ्या लोकांना माहिती असेल कुठे मिळतं नाश्ता वगैरे, पण एकंदरीत इथे नाश्ता मिळणं थोडंसं अवघड झालं सकाळी. चला आता जाऊयात साताऱ्याकडे. पूर्वी पुण्याच्या जवळचे जे रस्ते होते ना, जेजुरीला जायचा रस्ता, सिंहगड रोड, कात्रज जवळ, तिकडे सगळीकडे ना असे मस्त रस्ते होते ज्याच्यामध्ये अशी दुतर्फा सुंदर झाडं होती आणि त्या झाडांची अशी कमान व्हायची, दोन्ही बाजूनी अशी कमान व्हायची. किती सुंदर दिसतंय बघा ना एकदा. रस्ते मोठे करणं देखील तितकंच गरजेचं होतं, पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण झाडं हरवली सगळी. साताऱ्यामधल्या नटराज मंदिरामध्ये मी आतापर्यंत गेलोय 2-3 वेळेस, पण प्रत्येक वेळेस मला तिथे जायचा मोह आवरत नाही, कारण खूपच सुंदर मंदिर आहे, खूपच रेखीव आणि अतिशय सुंदर मंदिर आहे. त्यामुळे आता आपण पहिले जाणार आहे नटराज मंदिरामध्ये, त्यानंतर मग अजून एक छान मंदिर आहे, आपण तिकडे जाऊयात.
तर आता आपण पोहोचलोय नटराज मंदिर सातारा इथे आणि अतिशय सुंदर मंदिर आहे. आतमध्ये देखील आपण बघूयात. तर साताऱ्यामधलं हे जे नटराज मंदिर आहे तिथे आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे त्या सगळ्या लोकांनी इथे येऊन एकदा तरी दर्शन घ्यावं. इथे खूप ठिकाणं आहेत बघण्यासारखी. खिंडीतला गणपती आहे, यवतेश्वर आहे, संगम माऊली आहे, अशी भरपूर ठिकाणं आहेत. आणि पुढे आमच्या घराण्याची कुलस्वामिनी आहे, औंध संस्थान म्हणून आहे, तिथे यमाई देवी आहे, ती अशी एक उंच पर्वतावरती म्हणजे डोंगरावरती आहे. ते पण ठिकाण अतिशय सुंदर आहे. तर कोणी साताऱ्याला आलं तर त्या सगळ्या ठिकाणी नक्की भेट द्या. इव्हन सज्जनगड आहे, खूप खूप ठिकाणं आहेत तिथे बघण्यासारखे. आता मी चाललो आहे संगम माहुली आणि क्षेत्र माहुली त्या ठिकाणी, तर आता तिथे जाऊयात.
आता आपण चाललोय दक्षिण काशी म्हटली जाते या जागेला, संगम माहुली, त्याचं हे प्रवेशद्वार. तिथून आपण आता आतमध्ये चाललोय. तर इथे दोन ठिकाण आहेत, एक आहे संगम माहुली आणि दुसरं आहे क्षेत्र माहुली. क्षेत्र माहुली पलीकडच्या बाजूला आहे नदीच्या आणि संगम माहुली अलीकडच्या बाजूला आहे. तर आता आपण जाऊन बघूयात.
इथे समोर जे दिसतंय ते क्षेत्र माहुली आहे नदीच्या पलीकडे. आणि आत्ता आपण जिथे थांबलो आहे ती जागा म्हणजे कृष्णा आणि वेण्णा या दोन नदींचा संगम आहे, त्यामुळे ह्या क्षेत्राला संगम माहुली असं म्हटलं जातं. तर इथे मागे अतिशय जुनं मंदिर आहे, आता आपण तिकडे जाऊयात. तर आता आपण आलो आहे क्षेत्र माहुली. इथे समोरच्या बाजूला संगम माहुली आणि या बाजूला क्षेत्र माहुली. अतिशय सुंदर मंदिर आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि दोन्ही मंदिरं अतिशय जुनी मंदिरं आहेत. आणि आता आपण बघूयात आतमध्ये कशा पद्धतीने मंदिर आहे ते. चला, हा नंदी तुम्ही बघू शकता, किती सुंदर नंदी आहे, अतिशय सुंदर नंदी आहे, पूर्ण दगडातला. किती सुंदर नंदी आहे बघा. असा नंदी एवढा रेखीव घडवलेला नंदी मी पहिल्यांदा बघतोय असं मला वाटतंय. आणि खूप मोठा आहे हा. मंदिराकडे येण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. खूप मोठं मंदिर आहे आणि इथून खाली नदीकडे रस्ता जातो घाटाकडे, आणि तो घाट देखील खूप मोठा आहे. हा असा घाट आहे. मंदिर बंद असल्या कारणामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाहीये, पण आतमध्ये शंकराची पिंड तुम्ही बघू शकता. तर आता मी थांबलोय कॉफी पिण्याकरता. सातारामध्ये पोहोचलोय मी आणि साताऱ्यामध्ये कृष्णेश्वराचं मंदिर आहे. तर ते कृष्णेश्वराचं जे मंदिर आहे ते आपल्याला बघायचं आहे. तिथून पुढे जर वेळ मिळाला तर खिंडीतला गणपती म्हणून आहे, I think Karuneshwar का काहीतरी नाव आहे त्याचं. तर करुणेश्वराचं पण मंदिर आहे तिथे जवळपास, आणि तिथे खिंडीतला गणपती खूप प्रसिद्ध आहे, तर तो एक बघायचा आहे. असे दोन ठिकाणं आहेत. तर पहिले कृष्णेश्वर मंदिराकडे जाणार आहे, तर पहिले कॉफी घेतो आणि त्यानंतर तिकडे जाऊयात आपण.
आपण पोचलोय कृष्णेश्वराच्या मंदिरापाशी. दरवाजा तर बंद आहे, बघूया आतमध्ये काय होत आहे. साताऱ्यामध्ये असलेलं हे कृष्णेश्वराचं मंदिर खूप कमी लोकांना माहिती आहे. तर आता आपण हे मंदिर बघूया आतमधनं कसं आहे. खूप सुंदर आहे. सभामंडप दिसू शकतो तुम्हाला, इतका सुंदर आहे. सगळं लाकडी काम आहे, संपूर्ण लाकडी आहे. आणि ह्या अशा जुन्या, त्याला हंडी म्हणतात, त्या हंड्या आहेत वरती. समोर एक छान नंदी आहे. हे कृष्णेश्वराचं मंदिर. आणि आता आपण आतमध्ये जाऊयात दर्शनाला. आणि एकदम सुंदर इथे आतमध्ये गेल्यानंतर शंकराची पिंड आहे. हा एक जुना वाडा आहे. या वाड्याला जुन्या पद्धतीचे असे दरवाजे म्हणजे खिडकी टाईपमध्ये आहे बघा, जिथून खाली एक ओढा आहे. आणि तुम्ही हा वाडा बघा किती सुंदर आहे. चारी बाजूनी मंदिराच्या त्याला खुंट्या आहेत, देवळ्या आहेत, एक छान गणपती ह्याचं मारुतीचं मंदिर आहे. आणि अतिशय जुनी वास्तू दिसते ही, खूप जुनी. सगळं लाकडातलं काम आहे. हे आहे कृष्णेश्वराचं मंदिर.
कृष्णेश्वर मंदिरापासून आता आपण चाललोय खिंडीतल्या गणपतीकडे.
तर इथे आता आपण आलेलो आहोत खिंडीतल्या गणपतीपाशी. याला कुरणेश्वर देखील म्हटलं जातं. इथून हा रस्ता आतमध्ये जातो, तर आपण तिकडे जाऊयात. अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे, खूपच सुंदर, खूप शांत. रस्त्याच्या बाजूला आहे पण एकदम शांत. तर आता आपण पोचलेलो आहोत खिंडीतल्या गणपतीच्या मंदिरापाशी आणि आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. मंदिर अतिशय जुनं आहे, संपूर्ण दगडी बांधकाम आहे. आता आपण आहोत सभामंडपामध्ये आणि आता आपण दर्शन घेऊयात अतिशय जागृत अशा खिंडीतल्या गणपतीचं. आणि इथे आहे खिंडीतला गणपती.
हो हो, तर आता आपण निघालोय सज्जनगडला. खिंडीतला गणपती बघून झाला, आता आपण निघालोय सज्जनगडला. काय सुंदर दृश्य आहे, काय निसर्ग आहे, अप्रतिम अप्रतिम दिसतोय. म्हणजे मला असं वाटतंय हे रेकॉर्डिंग बंदच करू नये, <laughs> इतकं छान वाटतंय. काय रस्ता आहे, मस्त. हो हो, अशी गर्द झाडी आणि त्यातनं हा रस्ता, काय छान वाटतंय. आणि एकदम गार हवा आहे इथे, खूप छान.
आता आपण गाडी लावली इथे आपली आणि हा वरती जो दिसतोय तो आहे सज्जनगड. आता आपण तिकडे जाणार आहे. आता निघालोय सज्जनगडला, वरती चालत. खाली गाडी लावली आहे.
धर्म करा, तुम्ही धर्माला निघाला, धर्म करा.
आता आलोय यवतेश्वर नावाचं मंदिर आहे. हे देखील अतिशय जुनं मंदिर आहे आणि इथे कालभैरवनाथाचं पण खूप सुंदर मंदिर आहे. तर इथे आपण जाणार आहे आता. आता आपण चाललोय आतमध्ये मंदिरातनं. सुंदर मंदिर आहे. इथे बघा दोन नंदी आहेत, समोर दोन नंदी बघायला मिळतात. हे देखील अतिशय जुनं हेमाडपंथी मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे.
किती सुंदर आहे बघा. आणि इथे शंकराची पिंड, खाली उतरल्यानंतर 2-3 पायऱ्या उतरल्यानंतर अशी सुंदर शंकराची पिंड आहे. तर आता आपण आलोय भैरवनाथाच्या मंदिरापाशी आणि अतिशय सुंदर मूर्ती तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर मूर्ती आहे भैरवनाथाची.
कीड नावाचा राजा होता जो शिकारीसाठी या यवतेश्वरच्या वनामध्ये आला होता. तर त्याला साक्षात या महादेवाचं दर्शन हे गाईच्या खुरामधल्या पाण्यामधून झालंय. जे पाण्याचा अंश रुमालामध्ये शोषण केल्यानंतर त्याच्या अंगावरचा जो कृमी, कीड किंवा कोड म्हणूया, आत्ताच्या भाषेत कोड म्हणूया, ते सुद्धा त्याचं नष्ट झालं होतं. त्याला स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन त्या महादेवानी इथं मी इथं आहे, तो माझं इथून उद्धार करावा ह्या दृष्टीनं त्यांनी इथं हे मंदिर, महादेवाचं मंदिर किंवा पिंड आपण म्हणू शिवपिंड, ती उत्खननामध्ये सापडलेली आहे. तसा त्याच्यावरती जो आपण टिकाव म्हणतो त्याचा व्रणसुद्धा आहे आणि ही स्वयंभू पिंड आहे जे इथं पाठीमागच्या बाजूला आहे. आपण हे काळभैरव म्हणजेच बाळसिद्ध. काळभैरव हा महादेवाचाच अवतार आहे. तर याच्यामध्ये बटू अवतार जो म्हणतात तो काळभैरवाचा अवतार आहे, इथं बाळसिद्ध याला मानतात. त्याच्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमेनंतर जी येणारी अमावस्या असते त्याला आपण लक्ष्मीपूजन म्हणतो, कोणी दिवाळी म्हणतं. तर लक्ष्मीपूजन दिवशी आपली या मंदिरातली यात्रा असते. या यात्रेमध्ये मंदिरातून 3 वेळा आरती निघते. पहिली आरती 10च्या दरम्यान निघते, 10 10:30च्या दरम्यान. नंतरची आरती दुपारी 1च्या दरम्यान, 12:30 ते 1च्या दरम्यान, आणि नंतरची तिसरी आरती जी निघते, तिसऱ्या आरतीच्या वेळेस इथून मंदिरातून पालखी बाहेर निघते. त्यावेळेस तिकडच्या आंब्याच्या मोहराला, आंब्याच्या झाडाला मोहर यायला सुरुवात होते. तिथं मोहर यायला सुरुवात झाल्यानंतर इथून आपले पुजारी जे पूजा करत असतात, जे पुजारी तिथं 5 मानाचे पुजारी असतात, ते तिथं जाऊन त्या आंब्याच्या झाडाची पूजा करतात आणि त्याच्यावरती आंब्याचा मोहर जो कुठं आहे तो हुडकून काढतात आणि तो पहिला काळभैरवाला म्हणजे पालखीमध्ये जे उत्सव मूर्ती आहे त्या मूर्तीला दाखवला जातो, नंतर भाविकांना दाखवला जातो. भाविकांना दाखवल्यानंतर या पूर्ण प्रदक्षिणा जी होती इथपर्यंत मंदिरात, हे पूर्ण मंदिरामध्ये येऊन सगळ्या भाविकांना दर्शन देऊन, साक्षात दर्शन देऊन या यात्रेची सांगता होते.